नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, पितृपक्ष. हा काळ आला की अनेक प्रश्न पडतात, काय करावं, काय करू नये. तर आज आपण याच गोष्टी जरा सविस्तरपणे पाहूया.
अगदी. आणि आपली आजची चर्चा आधारलेली आहे Vidyavachaspati Vidyanand यांच्या एका अभ्यासपूर्ण लेखावर. लेखाचं नावच आहे पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये. आपण त्या आधारेच बोलू.
उत्तम. कारण अनेकांना वाटतं पितृपक्ष म्हणजे काही विधी, काही नियम, पण मला वाटतं त्या पलीकडे जाऊन त्यामागची भावना काय आहे, आपल्या संस्कृतीत त्याचं नेमकं स्थान काय आहे, हे समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
बरोबर आहे. केवळ कर्मकांड नाहीये. हा आपल्या संस्कृतीत पितृदेवो भव म्हणतात हो ना?
हो.
तर पितृपक्ष हा त्याच मूल्याला अधोरेखित करतो. हा आपल्या मुळांशी जोडल्या जाण्याचा काळ आहे. ज्यांच्यामुळे आपण आहोत त्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक विशेष अवसर आहे. लेखातही ह्याच सांगितलंय.
चला तर मग सुरुवात करूया. पितृपक्ष म्हणजे नक्की काय? लेखात म्हटलंय की हा पूर्वजांच्या स्मरणाचा आणि कृतज्ञतेचा काळ आहे. पण एक महत्वाचा मुद्दा, हा दुःखाचा नाही, सन्मानाचा काळ आहे. हे कसं? अनेक जण याला जरा गंभीर मानतात.
हो, हा एक गैरसमज आहे खरं तर. धर्मशास्त्र आणि लेखाचं विवेचन बघितलं तर हा काळ भूतकाळातल्या दुःखासाठी नाहीये. उलट आपल्या पूर्वजांनी जे काही आपल्यासाठी केलं, जी मूल्य जपली, त्याबद्दल आदर व्यक्त करायचा आहे. त्यांच्या असण्याची, त्यांच्या योगदानाची ही एक प्रकारे आठवण आहे, सेलिब्रेशन आहे.
अच्छा, म्हणजे ही एक आठवण आहे की आपण एका मोठ्या परंपरेचा भाग आहोत.
अगदी. आपण एकटे नाही आहोत. आपल्या मागे पिढ्यानपिढ्या आहेत आणि ही जाणीवच आपल्यात नम्रता आणते.
बरोबर. आजकालच्या जगात जिथे प्रत्येकजण स्वतःपुरता विचार करतो, तिथे ही परंपरा आपल्याला कुटुंबाशी, वंशाशी जोडते.
तंतोतंत. आपण जे काही आहोत त्यात केवळ आपलं कर्तृत्व नाही, तर आधीच्या पिढ्यांचाही वाटा आहे. त्यांचे कष्ट, त्यांचे आशीर्वाद. ही भावना या काळात जास्त जाणवते. लेखात म्हटल्याप्रमाणे हे संस्कार आपल्यात उतरतात.
हम्म, हे महत्वाचं आहे. आता त्या कृतींबद्दल बोलूया ज्या या काळात करायला हव्यात. श्राद्ध, तर्पण, पिंडदान यांचा उल्लेख नेहमी येतो.
हो, पूर्वजांच्या आत्म्याच्या तृप्तीसाठी, त्यांना सद्गती मिळावी म्हणून तिळोदक म्हणजे तीळ आणि पाणी वापरून तर्पण करतात. पिंडदान हाही त्याचाच एक भाग आहे. हे विधी महत्वाचे आहेत, पण त्या मागची भावना जास्त महत्वाची.
बरोबर. लेखात पण याच भावनेवर भर दिला आहे. म्हणजे केवळ उपचार म्हणून नाही, तर खऱ्या श्रद्धेने, निष्ठेने केलं तर पितर प्रसन्न होतात, असं म्हटलं आहे. या श्रद्धेवर इतका जोर का?
नक्कीच, कारण लेखाचा सूर हाच आहे की पितरांना आपल्या मनातली खरी भावना पोचते. तुम्ही कितीही मोठे विधी करा, पण त्यात मन नसेल, श्रद्धा नसेल, तर ते व्यर्थ आहे. याउलट अगदी साधं पण मनापासून केलेलं स्मरण, व्यक्त केलेली कृतज्ञता ती जास्त महत्वाची ठरते.
श्रद्धा म्हणजे काय?
म्हणजे कृतीपेक्षा त्यामागचा हेतू महत्वाचा, इंटेंट.
अगदी. ही भावना असेल तर साध्या पाण्याने केलेलं तर्पणही प्रभावी ठरतं, असं शास्त्र म्हणतं आणि लेखातही तेच सांगितलं आहे.
अच्छा. आता दानधर्मबद्दल बोलूया. अन्नदान, वस्त्रदान किंवा गरजू ब्राह्मणांना भोजन देण्याचं महत्त्व सांगितले लेखात.
होय, दान हे सुद्धा आपल्या भावना पोचवण्याचं एक माध्यम आहे. जेव्हा आपण त्यांच्या नावाने काही देतो, तेव्हा आपण त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक चांगलं कर्म करतो. आणि असंही मानलं जातं की या दानाचं पुण्य पितरांना मिळतं, त्यांच्या पुढच्या प्रवासाला मदत होते.
हम्म. म्हणजे हे फक्त स्वतःसाठी पुण्य मिळवणं नाहीये, तर पितरांशी एक प्रकारे जोडल्या जाण्याचा, त्यांच्यापर्यंत आपलं प्रेम पोहोचवण्याचा मार्ग आहे.
बरोबर.
आणि सत्संग, जप याबद्दल काय? भगवंताचं नामस्मरण, गीतापठण, स्तोत्रपठण.
याचे दोन फायदे सांगितले आहेत. एकतर आपलं स्वतःचं मन शांत होतं, घरात एक सात्विक चांगलं वातावरण तयार होतं आणि दुसरं म्हणजे या नामस्मरणातून, पठणातून ज्या काही सकारात्मक लहरी निर्माण होतात, त्या पितरांच्या आत्म्यालाही शांती देतात, असं मानलं जातं.
हम्म. म्हणजे केवळ मानसिक शांतता नाही, तर त्यातून निर्माण होणारी सकारात्मक ऊर्जा पितरांपर्यंत पोहोचते असा विश्वास आहे.
हो, तोच भाव आहे. लेखात थेट ऊर्जा किंवा कंपनं असं नाही म्हटलं, पण ध्वनितार्थ तोच आहे. पवित्र मंत्रोच्चार वातावरणात शुद्धता आणतात आणि ही सकारात्मकता सूक्ष्म देहांना जाणवते, त्यांना शांत करते.
समजलं. आणि अ, या सगळ्यात कदाचित सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृतज्ञता व्यक्त करणं. लेखात म्हटलंय की मनापासून पूर्वजांना आठवणं, त्यांच्या चांगल्या गोष्टी आठवणं, त्यांचे आशीर्वाद मागणं हेच खरं आध्यात्मिक श्राद्ध. हे आध्यात्मिक श्राद्ध महत्वाचं वाटतंय, पण हे फक्त मनात ठेवून चालेल का, की कृतीतूनही काही करायला हवं?
चांगला प्रश्न आहे. लेखाचा भर पाहिला तर हे केवळ मानसिक नाही, ते आपल्या वागण्यातून दिसलं पाहिजे. म्हणजे समजा आपले आजोबा खूप दानशूर होते, तर त्यांच्या आठवणीत आपणही थोडं दान करावं. किंवा आजी प्रेमळ होती, तर कुटुंबात सगळ्यांशी अधिक प्रेमाने वागावं, हा पण श्राद्धाचाच भाग झाला.
अच्छा, म्हणजे त्यांचे गुण आठवून ते अंगीकारण्याचा प्रयत्न करणं.
हो, हेच खरं स्मरण. त्यांचे स्मरण करणे आणि आशीर्वाद मागणे यात त्यांच्या मूल्यांना जगण्याचा प्रयत्न करणं हे नक्कीच अपेक्षित आहे.
त्या ज्या टाळायला सांगितल्या जातात यात सगळ्यात पहिलं येतं नवीन कार्यारंभ टाळणे. लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश, नवीन गाडी घेणं हे सगळं टाळतात.
हो, ही एक रूढ समजूत आहे आणि लेखातही याचा उल्लेख आहे. यामागचं मुख्य कारण म्हणजे हा काळ पूर्णपणे पूर्वजांच्या स्मरणासाठी, त्यांच्याबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी समर्पित असतो.
म्हणजे ही वेळ एका वेगळ्या भावनेसाठी, एका वेगळ्या ऊर्जेसाठी आहे. नवीन उत्साह, आनंद, खरेदी करणं ह्या गोष्टी या काळातल्या गंभीर, अंतर्मुख वातावरणाला जुळत नाहीत असं काहीसं.
अगदी बरोबर. पितृपक्ष हा अंतर्मुख होण्याचा काळ आहे. त्यात एक प्रकारची शांतता, गंभीरता आहे.
नवीन कामं, उत्सव हे उत्साहाचे, आनंदाचे क्षण असतात, थोडे बहिर्मुख करणारे.
या दोन्ही भावना एकाच वेळी सांभाळणं कदाचित योग्य नाही, म्हणून हा काळ फक्त पितरांसाठी राखीव ठेवला जातो.
आपलं लक्ष आणि ऊर्जा दुसरीकडे विभागली जाऊ नये हा विचार आहे.
हम्म, समज. फोकस पूर्णपणे पित्रांवर. दुसरा मुद्दा आहे भोगविलास आणि चुकीच्या वर्तनाबद्दल. मद्यपान, मांसाहार किंवा कुठलेही असंस्कृत वागणं टाळायला हवं.
हो, हे तर साहजिक आहे. आपण आपल्या आदरणीय पूर्वजांचं स्मरण करतोय, त्यांच्या शांतीसाठी प्रार्थना करतोय, तेव्हा आपलं स्वतःचं वागणंही सात्विक शुद्ध हवं. मद्यपान, मांसाहार या गोष्टी तमोगुण वाढवतात. असंस्कृत वागण्याने पितरांचा अनादर होतो, त्यांना दुःख होतं असं शास्त्र मानतं. लेखातही हाच इशारा आहे.
बरोबर. आदर व्यक्त करतोय तर वागणूकही तशीच हवी. या असंस्कृत वागण्याने पित्रांवर नक्की काय परिणाम होतो असं काही लेखात आहे? फक्त अनादर.
लेखात असं म्हटलं आहे की अशा वागण्याने पितर नाराज होतात, त्यांचे आशीर्वाद मिळत नाहीत, उलट त्यांच्या नाराजीचा परिणाम आपल्या आयुष्यावर होऊ शकतो अशी एक धारणा आहे. म्हणून या काळात आपलं एकूण आचरण शुद्ध ठेवणं महत्त्वाचं आहे.
आणि घरातल्या वातावरणाबद्दलही सूचना आहेत. वादविवाद, भांडणं, अपशब्द टाळावेत.
त्या दिवसांतरी घरात सकारात्मक शांत वातावरण ठेवावं असं सुचवलं आहे.
म्हणजे केवळ आपलं वागणं नाही, तर घरातलं वातावरणही महत्वाचं आहे. आणि शेवटचा मुद्दा, आडमुठेपणा आणि दिखावा टाळणे. लेखात स्पष्ट म्हटलं आहे की मनात श्रद्धा नसेल तर लोकांना दाखवण्यासाठी कर्मकांड करणं निरर्थक आहे.
अगदी. हा मुद्दा परत त्या भावनेच्या महत्वाकडे येतो. कोणतीही गोष्ट, पूजा असो, दान असो, ती मनापासून हवी. खरी श्रद्धा नसेल तर ती फक्त एक क्रिया ठरते. पितरांना आपल्या दिखाव्याची गरज नाही, त्यांना आपला प्रामाणिक आदर हवा आहे. लेखात तर असंही म्हटलंय की श्रद्धा नसेल तर उगाच अट्टाहास करण्यापेक्षा शांत राहावं किंवा निदान मनात कृतज्ञता ठेवावी, तेही पुरेसं आहे, पण ढोंग नको.
खरंय. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर पितृपक्ष म्हणजे फक्त काही नियम पाळणं किंवा विधी करणं नाही.
अजिबात नाही. हा काळ आहे आपल्या पूर्वजांप्रती आपलं ऋण व्यक्त करण्याचा. त्यांनी आपल्याला दिलेलं जीवन, संस्कार, त्यांचा त्याग या सगळ्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आहे. त्यांच्या आशीर्वादाने आपलं पुढचं आयुष्य चांगलं जावं यासाठी प्रार्थना करण्याचा हा काळ आहे. योग्य दृष्टिकोनातून पाहिलं तर ही एक खूप सकारात्मक प्रक्रिया आहे.
आणि ही परंपरा आपल्याला आपल्या कुटुंबाच्या इतिहासाशी, आपल्या मुळांशी जोडते. आजच्या काळात आपण कदाचित दोन तीन पिढ्यांपलीकडच्या लोकांना ओळखतही नाही, पण ही परंपरा आठवण करून देते की आपलं अस्तित्व एका मोठ्या वृक्षासारखं आहे, ज्याची मुळं खोलवर आहेत. त्या अज्ञात मुळांचं स्मरण करणं, आदर व्यक्त करणं ही मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
ही केवळ धार्मिक नाही, तर सामाजिक आणि कौटुंबिक बांधिलकीची आठवण करून देणारी व्यवस्था आहे. यामुळे पिढ्यांमधलं अंतर कमी होतं, कुटुंबात एकोपा वाढतो आणि महत्त्वाचं म्हणजे पुढच्या पिढीलाही आपल्या मुळांची जाणीव होते. लेखात यावरही भर आहे.
तर आजच्या चर्चेतून आपण Vidyavachaspati Vidyanandaंच्या लेखाच्या आधारे पितृपक्षाचं महत्त्व, त्यामागची भूमिका, काय करावं काय टाळावं याबद्दल बऱ्याच गोष्टी समजून घेतल्या. महत्त्वाचं म्हणजे हा दुःखाचा नाही तर कृतज्ञतेचा आणि पूर्वजांच्या सन्मानाचा काळ आहे, हे परत एकदा जाणवलं.
हो, आणि जसं लेखात म्हटलंय, हा पूर्वजांचा सन्मान करण्याचा आणि त्यांच्या आशीर्वादाने आपलं जीवन अधिक सकारात्मक करण्याची संधी देणारा काळ आहे. यातली मूळ भावना समजून घेतली तर हा काळ आपल्याला नक्कीच समृद्ध करेल.
निश्चितच. या चर्चेतून पितृपक्षाकडे बघण्याचा एक अधिक सकारात्मक आणि अर्थपूर्ण दृष्टिकोन मिळाला असेल अशी आशा आहे.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात, आपण आपल्या पूर्वजांकडनं फक्त भौतिक गोष्टी नाही घेत, घर, जमीन वगैरे. त्यांचे विचार, संस्कार, शिकवण, सवयी, कळत नकळत हे सगळंही आपल्यात येतं. आपण कधी विचार केलाय की त्यांच्यातल्या कोणत्या चांगल्या गोष्टी, कोणती शिकवण आपण आजच्या धावपळीत अधिक जाणीवपूर्वक आपल्या आयुष्यात आणू शकतो? म्हणजे फक्त पितृपक्षात स्मरण करण्यापुरतं मर्यादित न राहता त्यांच्या चांगुलपणाचा, त्यांच्या मूल्यांचा आपल्या जगण्यातून सन्मान होईल, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.